Fight is about whether he, as a Sikh, is going to be allowed to wear his turban in India.
Rahul Gandhi ਬਾਜ ਆ ਜਾ ਆਪਣੀਆਂ ਗੱਲਾਂ ਤੋਂ।
rahul gandhi को पूरे देश से सिखों से माफी मांगनी चाहिए।
अमेरिकेत rahul gandhi यांनी शिखांबाबत केलेल्या वक्तव्यामुळे शीख समाजातील लोकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. देशातही त्यामुळे खळबळ माजली आहे. याच दरम्यान rahul गांधींच्या विधानावर आक्षेप घेत शिखांनी बुधवारी दिल्लीतील सोनिया गांधी यांच्या निवासस्थानाबाहेर निदर्शने केली. या निदर्शनादरम्यान भाजप नेते तरविंदर सिंग मारवाह यांनी rahul गांधींना उघडपणे धमकी दिल्याचा आरोप आहे.
rahul gandhi ਬਾਜ ਆ ਜਾ, ਨਹੀਂ ਤੇ ਆने वाले टाइम ही तेरा भी वो हाल होएगा rahul gandhi, जो तेरे दादी का हाल होया।
काँग्रेसने या धमकीचा व्हिडिओ शेअर करत कारवाईची मागणी केली. काँग्रेसतर्फे तरविंदर सिंग मारवाह यांच्या विरोधात एफ आय आर दाखल करण्यात येऊ शकते. अमेरिकेतील एका कार्यक्रमादरम्यान rahul gandhi यांनी शिखांचा उल्लेख करताना भारतातील धार्मिक स्वातंत्र्यावर भाष्य केले होते. मात्र शीख समुदायाने या टिप्पणीवर आक्षेप घेत राजधानीत निदर्शने केली. जनपथ रोडवरील पोलिसांचे बॅरिकेड्स तोडण्याचेही प्रयत्न करण्यात आले. याच निदर्शनांमध्ये सहभागी असलेले भाजप नेते तरविंदर सिंग मारवाह यांनी rahul गांधींना उघडपणे धमकी दिली.
rahul gandhi ਬਾਜ ਆ ਜਾ ਆਪਣੀਆਂ ਗੱਲਾਂ ਤੋਂ, ਆਪਣਾ ਇਤਿਹਾਸ ਦੇਖ ਲੈ, ਆਪਣੀ ਦਾਦੀ ਦੇ ਇਤਿਹਾਸ ਦੇਖ ਲੈ, ਆਪਣੇ ਪਿਓ ਦਾ ਇਤਿਹਾਸ ਦੇਖ ਲੈ।
त्यावर आता काँग्रेसने आक्षेप घेतलाय. दिल्ली भाजपचे नेते आणि माजी आमदार तरविंदर सिंग मारवाह यांनी या आंदोलनादरम्यान rahul गांधींना धमकी दिली होती. rahul gandhi वेळीच सावध व्हा, नाहीतर येत्या काळात तुमची सुद्धा आजीसारखीच गत होईल, असा इशारा त्यांनी दिला. हा व्हिडिओ काँग्रेसने आपल्या सोशल मीडिया हँडलवर शेअर केलाय. तसेच पंतप्रधान मोदींना टॅग करून कारवाईची मागणी केली आहे. भाजपचा हा नेता उघडपणे विरोधी पक्षनेत्याला जीवे मारण्याची धमकी देत आहे. नरेंद्र मोदीजी, तुमच्या पक्षाच्या या नेत्याच्या धमकीवर तुम्ही गप्प बसू शकत नाही, अशी पोस्ट करत काँग्रेसने कारवाईची मागणी केली. हे प्रकरण अतिशय गंभीर आहे. तुमच्या पक्षाच्या द्वेषाच्या फॅक्टरीचं हे प्रोडक्ट आहे. या विरोधात कारवाई झालीच पाहिजे, असेही पोस्टमध्ये नमूद करण्यात आलंय. काँग्रेसच्या प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत यांनीही हा व्हिडिओ शेअर केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदींशिवाय त्यांनी अमित शहा आणि जे पी नड्डा यांनाही पोस्टमध्ये टॅग केले. या धमकीवर तुम्ही गप्प बसू शकत नाही, असे सुप्रिया श्रीनेत यांनी लिहिले आहे. हे आम्ही कोणत्याही परिस्थितीत खपवून घेणार नाही, असेही त्यांनी ठणकावून सांगितले. अमेरिकेतील व्हर्जिनिया येथील कार्यक्रमादरम्यान rahul gandhi यांनी केलेल्या वक्तव्यावरून वादंग निर्माण झालाय. एका शीख व्यक्तीने भारतात पगडी अथवा कडे घालावे की नाही, एक शीख म्हणून ती व्यक्ती गुरुद्वारात जाऊ शकते की नाही, यासाठी लढाई आहे आणि ही केवळ त्यांच्यासाठीच नाही तर सर्व धर्मांसाठी आहे, असं वक्तव्य काँग्रेसचे नेते rahul gandhi यांनी केले होते.